राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानाअंतर्गत पुणे जिल्ह्यातील 40 पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी यांचा अभ्यास दौरा नुकताच जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगाव येथे संपन्न झाला. यावेळी जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगावचे सरपंच अक्षय फाटक, उपसरपंच राजेंद्र चव्हाण, सर्व सन्माननीय सदस्य तसेच जिल्हा परिषद पुणेचे बाळासाहेब गावंडे साहेब, मुल्लासाहेब, पांडुले साहेब, डांगले साहेब, खंडू काशीद साहेब, रोहिणी पिंगळे मॅडम, बजरंग मस्के, जुही हिरवळकर, परदेशी भाऊसाहेब आदी मान्यवर उपस्थित होते.
100% याची मला पूर्ण कल्पना आहे. पण तरीसुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये काम करणं आणि जालगाव ग्रामपंचायतीमध्ये कारभार करणं हे खूप वेगळे वेगळे घटक आहेत दोन्ही. आत्ता ऑफिशियली जरी 7 ते 8 हजाराच्या वर पर्यंत असली तरी जनगणना तूर्त न झाल्यामुळे आमची ती लोकसंख्या सध्या 12,000वरती आहे. आमच्या घरांची संख्या एकंदर 4,000 आहे. आणि ज्या वेळेला आपण संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान चालू केलं शासनाने आणि पहिल्याच वर्षी ज्या वेळेला आम्ही भाग घेण्याचं ठरवलं, एकमताने आमच्या ग्रामसभेमध्ये ठरलं की आपण स्वच्छता अभियानमध्ये भाग घ्यायचा. क्रमाक्रमाने शासनाचे नियम, अटी सगळं यायला लागलं आणि आम्ही खूप मजेत काम करायला लागलो. साधारण प्रश्नपत्रिका बघितली की लोक घाबरतात, पण आम्हाला अजिबात घाबरायला झालं नाही. त्याचं कारण आमच्या जालगावमध्ये पहिल्यापासूनच हे सगळे नियम व अटी लागू आहेत. आमच्या गावामध्ये आपला स्वतःच्या घरातील कचरा हा स्वतःच्या आवारातच रिजवण्याची पद्धत आहे. ही पूर्वापार आहे. आम्ही आता लोकसंख्या वाढल्यामुळे आम्हाला स्वच्छतेसाठी काहीतरी विचार करावा लागतो. म्हणजे घनकचऱ्यासाठी आम्हाला थोडासा विचार करायला लागलाय. आमचे आत्ताचे सरपंच यांनी घनकचऱ्यासाठी खूप नियोजन केलेलं आहे. ते
म्हणाल्या की आमचे इथले असलेले सदस्य आहेत ना, त्याचं खरोखर म्हणजे सगळे पक्ष लढताना शेवटी आज राजकारण असल्यामुळे पक्ष म्हणून लढतात, पण एक खूप चांगली सगळ्यांनी घेऊन जाण्याची गोष्ट अशी आहे की आज 15 महिने झाले आमची नवीन बॉडी इथे म्हणजे नवीन सदस्य आल्यापासून प्रत्येक निर्णय 18 विरुद्ध 0 या मताने आमचा झालेला आहे आजपर्यंत. म्हणजे कुठच्याही प्रकारे कोणाचाही विरोध जरी असेल तरी आम्ही त्याच्याजवळ पूर्ण चर्चा करून तो निर्णय एकमताने कसा होईल असा आम्ही पूर्ण प्रयत्न करून आतापर्यंत त्याच्यात 100% आपल्याला यश आलेले आहे. अजून एक गोष्ट सांगायची फक्त राहिली, छोटीशी आहे, खूप छोटी आहे, पण त्यांनी खूप फरक पडू शकतो. ज्यावेळेला लोकांना एक सवय असते, म्हणजे सवयी बदलायला खूप दिवस जातात, वाईट सवयी सहजासहजी लागतात. कचरा आपल्याकडे असं रस्त्यात टाकण्याची जी सवय असते, तर आपण गावामध्ये कायमचं एक ठेवलेलं आहे की जो कचरा टाकताना पकडेल त्याला, म्हणजे जो पकडला जाईल त्याला 3000 रुपये बक्षीस आणि जो शोधून देईल त्याला 1000 रुपये, सॉरी, 3000 रुपये दंड आणि जो पकडेल त्याला 1000 रुपये बक्षीस. असं असल्यामुळे सुद्धा आपल्याकडे भरपूर वेळा लोक कचरा टाकताना पकडलं जातो आणि त्याचा आपण मग ग्रामसभा ज्या वेळेला असते त्यावेळेला ज्यांनी पकडलं त्याला आपण तिथे सगळ्यांसमोर बक्षीस देऊन त्याचा सन्मान करतो. अशा ह्या बारीक सारीक गोष्टी असतात. आणि अजून एक गोष्ट आहे खूप महत्वाची, धोरणात्मक आपण त्याला म्हणूया की ग्रामपंचायत सदस्य असेल, उपसरपंच असतील किंवा सरपंच असतील, हे ज्या वेळेला निवडून येतात तेव्हा प्रत्येकाची आजची परिस्थिती राजकारणाची अशी आहे की मला काहीतरी मान सन्मान मिळावा किंवा मला काहीतरी त्यातून मिळावं याच्यासाठी, म्हणजे अधिकार मला मिळावे याच्यासाठी आपण या निवडणुका असतील किंवा कुठे निवडून जाणं असेल किंवा एखाद्या खुर्ची मिळवणं असेल याच्यासाठी केल्या जातात. पण ह्याच्यामध्ये अधिकार आणि कर्तव्य अशी जी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, तर जेवढे अधिकार महत्वाचे आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने कर्तव्य जास्त महत्वाचे आहेत. त्याच्यामुळे मला काहीतरी मिळवायचंय किंवा घ्यायचंय याच्यापेक्षा सुद्धा मला काहीतरी मी समाजाचं काहीतरी देणं लागतो, ज्या समाजातून आपण रोज काहीतरी घेत असतो, पैसे कमवत असतो, मान सन्मान मिळवत असतो, त्याच्याबरोबर मी त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त गोष्टी समाजाला मी देणं लागतो. ह्या भावनेने ज्या वेळेला आपण प्रत्येक जण काम करू त्यावेळेला 100% गावाचा विकास आणि त्यातून व्यक्तिमत्व ग्रामविकासाबरोबर राष्ट्रविकास व्हायला आपला हातभार प्रत्येकाचा लागेल. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया आणि सगळ्यांनी गावाचा, आपापल्या गावाचा खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे विकास करूया. आणि